Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आणि काल का परवाच मी तुमच्याबरोबर शेअर केलं बघा, म्हणजे आता जी नवीन माझ्याकडे हाऊस हेल्पर आहे ललिता म्हणून, पंधरा दिवस पण अजून पूर्ण नाही झाले आणि आज तिची तिसरी सुट्टी आहे. तिची येण्याची वेळ संपून गेली, आज ती काय येणार नाही. परत आता मला झाडू पोछा वगैरे सगळं, झाडू पोछाच करते ती, पण मी तिला मेसेज टाकला की मला असं चालणार नाही, इतक्या सुट्ट्या. आता इथे ठरलेलं आहे की कुठली हाऊस हेल्पर महिन्यातनं दोन सुट्ट्या घेऊ शकते. हा, काही इमर्जन्सी आहे अशा वेळेस आपण समजू शकतो, पण पंधरा दिवसात तीन सुट्ट्या म्हणजे खूपच जास्त झाल्या. तर मी तिला तसं बरं बरं आयडिया काय केली, तिने फोन पण स्विच ऑफ करून ठेवलाय. तर असं चुकीचं नाही वागलं पाहिजे, पण आता काही या लोकांचं टेंडन्सीज तशी काही असते. प्रशांतजी गेले, त्यांना मी आज डब्याला कोबीची भाजी आणि पोळ्या केल्या. नाश्त्यालाही कोबीची भाजी पोळीच दिली, कारण नाश्ता बनवायला हिरव्या मिरच्या नव्हत्या, म्हणजे पोहे, उपमा, तिखट शेवया असं काही केलं असतं तर दोन दिवस झाले मला हिरव्या मिरच्या आणून घ्यायची आठवणच राहत नाही. आणि थंडी तर प्रचंड आहे, त्यामुळे हाता पायामध्ये मी सॉक्स स्लीपर घालूनच राहते. तर आता मी पहिले घरं झाडून घेईल, गॅस ओटा सगळं आवरून घेईल, भांडे वगैरे घासेल, मग पोछा लावेल, मग आंघोळ करेल, मग पूजा करेल. अशा पद्धतीने माझ्या दिवसाची सुरुवात होत आहे. चला आता कामं आवरून घेते फटाफट. मी मिंत्रावरून काही प्रोडक्ट ऑर्डर केले. मला <laughs> खूपदा विशेष वाटतं मिंत्रा डिलिव्हरी करण्यामध्ये फारच फास्ट आहे. म्हणजे मी काल ऑर्डर केलं आणि आज प्रोडक्ट माझ्या हातात आहे. तर मी बरेच प्रोडक्ट ऑर्डर केले, बरेच नाही ॲक्च्युली मी तुम्हाला सांगते, बाकी घरात म्हणजे घरात कोणाला सांगितलं नाहीये. मी आमच्या चौघांसाठी प्रोडक्ट ऑर्डर केले, चौघांसाठी. ॲक्च्युली काल केलं ना, मी म्हटलं की माझी अशी इच्छा होती की नवीन वर्षाचं बुवा त्यांना माझ्यातर्फे काहीतरी गिफ्ट द्यायचं होतं मला, दो तिघांनाही माझ्यातर्फे, म्हणून मी कोणाला सांगितलं नाही. आणि मी जेव्हा काल ऑर्डर केली, मी विचार केला की आपण थोडं आधी करायला पाहिजे होतं, म्हणजे थर्टी फर्स्टला व घातला असता. मी अजून तुम्हाला सांगितलं नाहीये. स्वतःसाठी ही ब्लॅक पॅन्ट ऑर्डर केली आहे, जी की करीनाने यातली एक पॅन्ट घेतली होती, मला खूप आवडली ती पॅन्ट. आणि आता मागे गेले ना तर करीना मला बोलली, हो मम्मा खूप छान आहे, कपडा इतका सुंदर आहे ना ह्या पॅन्ट. असा एखादा कपडा असता बघा लॉंग लाईफ चालणारा, तसा हा कपडा आहे. एम आर पी सतराशे रुपये. मला केवढ्याला पडली ते मी तुम्हाला इथे देईल. मला एवढी महाग नाही पडली, सहाशे सहाशे सातशेला पडली असेल. एम आर पी याची सतराशे रुपये. आणि कपड्याची क्वालिटी खूप छान आहे, म्हणजे हे कॉटन नाहीये, कुठला कपड्याचा प्रकार आहे तोही मी तुम्हाला देईल इथे. हे बघा स्ट्रेचेबल आहे, तुम्ही बघू. मी आता ही पॅन्ट घालून दाखवते तुम्हाला कशी दिसते, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल. तर हे बघा मी घातली, परंतु मी एक साईज मोठी मागवली असं मला वाटतं. मी थर्टी फोर साईज मागवली आहे, पण ती मला लूज वाटते, तर मला साईज छोटी मागा मागवावी लागेल असं वाटतंय, कारण ती मला इथे लूज लूज होते वेस्टमध्ये. Thirty four thirty two size मागवावी लागेल. पण पॅन्टची क्वालिटी खूप छान आहे, कपडा खूप छान आहे, क्वालिटी खूप छान आहे आणि करीना एक वर्षापासून वापरते तर खरोखर खूप छान पॅन्ट आहे. आणि याच्यामध्ये काय आहे, याच्यामध्ये आहे प्रतीकसाठी स्वेट शर्ट. येलो कलरचा स्वेट शर्ट आहे हा. हा मी प्रतीकसाठी मागवला आहे. त्याला इथे असे पॉकेट वगैरे मस्त. हे बघा, हुडी हुडी आहे ही. मी इथे देईल तुम्हाला की केवढ्याला मिळाले. तो खूप छान हुडी आहे ही. उद्या प्रतीक आणि करीना दोघं येणार आहे. मी त्यांच्यासाठी आणि प्रशांतजींसाठी आणि माझ्या स्वतःसाठी पण काही ऑर्डर केलंय. तर आता ह्या दोन गोष्टी आल्या. पॅन्टची साईज तर मला चेंज करून मागवावी लागणार आहे. काही बोलले की तू मागे गेली होती, तू बोलली वेळ आल्यानंतर सांगेल. आणि काही काही मैत्रिणी तर माझ्या इतक्या हुशार आहे, म्हणजे त्या डायरेक्ट तू कोणी कोणी तू इंटरव्ह्यूला गेली, तू ऑडिशनला गेली. चला, तुम्ही किती छान छान विचार करता माझ्याबद्दल. पण हो, मला तुम्हाला सांगायला आवडेल, मी ऑडिशनला गेली होती आणि माझं सिलेक्शन झालं, परंतु ते शूट बँगलोरला होतं आणि बरेच दिवस शूट चालणार होतं. प्रशांतजी तर मला सांगत होते की तू जा, परंतु मी कधी अशी एकटी एवढे दिवस, महिना दोन महिने घराबाहेर एकटी, हा एकटी कुठे कधी जाऊन राहिली नाही. ओडिसाला प्रतीक आणि मी गेले होते. मग मी नाही म्हटलं, नाही तर मी ऑडिशन द्यायलाच गेली होती, कारण माझ्याकडे फ्री टाइम असतो. आणि मी जेव्हा फर्स्ट टाइम ऍक्टिंग केली होती सलमान खानच्या वॉन्टेड मूव्हीमध्ये दोन हजार सहामध्ये, तेव्हा मी हैदराबादमध्येच राहायला होती आणि हैदराबादमधूनच कुठून तरी माझं त्या याला मी काय खूप काम केलं इंडस्ट्रीत असं नाही, पण जे काही थोडं बहुत केलंय तर ते हैदराबादपासूनच सुरुवात झाली होती. माझ्या सहज एके दिवशी मनात आलं, मी न्यूज बघ ॲड बघितली ऑडिशनची आणि मी कॉल केला. मग त्यांनी कॉल केल्यानंतर ते लगेच आपल्याला या नाही सांगत, ते आपले पिक्स मागवतात. मग मी माझे फोटो पाठवले. मग त्याच्यानंतर त्यांनी फोटो बघितल्यानंतर मला ऑफिसला बोलवलं. मग पहिल्या दिवशी गेले मी, एका पर्सनला भेटले. मग दुसऱ्या दिवशी मेन जे बॉस होते, दोन दिवस गेली बघा मी, मेन जे बॉस होते त्यांना भेटले, त्यांचे sir, boss mean I mean त्यांचे सर, आणि त्यांनी माझं सिलेक्शनही केलं, माझं ऑडिशन घेतलं, मी डायलॉग बोलली, जे मला त्यांनी स्क्रिप्ट दिली होती तेही बोलले आणि माझे स्वतःचे डायलॉग बोलले आणि मला कामही ते देत होते. पण ते मला बँगलोरला जावं लागणार होतं आणि म्हणून मग मी ते गेले नाही. मी म्हटलं इथली ते असेल तर मग करू आणि मग तुमच्याशी शेअर करू. चला बघू नेक्स्ट टाइम. तर हो, काही मैत्रिणींचं म्हणणं एकदम खरं होतं. आजचा दिवस खूप खास आहे, कारण की आज प्रतीक आणि करीना येणार आहे. साडेपाचला त्यांची मुंबई एअरपोर्टवरून फ्लाईट आहे, सातला ती लँड करतील. आणि प्रशांतजी बिचारे रात्रीपासून इतके इमोशनल होता, इतके इमोशनल होता की मी तुम्हाला सांगू सुद्धा शकत. आणि मला सांगत होते की आपण दोघं त्या पोरांना घ्यायला जाऊ. मी म्हटलं त्यांची ते येते ओला करून. ते बोलले नाही नाही, मला त्यांना भेटायचंय, मला त्यांना कडकडून मिठी मारायची आहे, कारण त्यांना दोन महिने होऊन गेले भेटून आणि मी मला एक महिनाही नाही झाला अजून, नाही का, मी त्या दोघांकडून आली होती. आमच्या सोसायटीमध्ये जो इव्हेंट होणार आहे, थर्टी फर्स्ट डिसेंबरची जी पार्टी होणार आहे, तर त्याच्यात पार्टिसिपेट करणारे चिल्लर पार्टी पंधरा एक जण, त्यांचं मला रॅम्प वॉक प्रॅक्टिस घ्यायची आहे. आणि काही लेडीज आहे, सात आठच लेडीजनी इंटरेस्ट दाखवला आहे, कारण बायकांना असं वाटतं मला येईल की नाही, लाजता वगैरे. तर ज्या कोणी लेडीज पार्टिसिपेट करणार आहे त्यांना पण मला रॅम्प वॉक शिकवायचं आहे. तर मी लेडीजची बॅच दुपारी घेणार आहे आणि किड्सचं टाईम माझं संध्याकाळी सहा ते सात आहे. तर ते आधीच आमचं काल मीटिंगमध्येच डिसाईड झालं होतं. मला वाटलं येतील मुलं कॅब करून, पण प्रशांतजींचं म्हणणं होतं चल आपण दोघं जाऊ, आपण दोघं जाऊ. मग मी त्यांना सांगितलं मला त्या मीटिंगला त्याला मला ते करणं गरजेचं आहे. आता मी ती रिस्पॉन्सिबिलिटी घेतली, माझं ते फील्ड आहे, तर ती मला फुलफिल करावीच लागेल. तर आज मी दुपारी दोन ते तीन मला बायकांना दोन ते तीन चार बायकांना रॅम्प वॉक शिकवायचा आहे आणि संध्याकाळी सहा ते सात चिल्लर पार्टी, दहा पंधरा छोटे छोटे चिल्ले पिल्ले त्यांना रॅम्प वॉक शिकवायचा आहे. तर आजचा दिवस माझा बराच हेक्टिक राहणार आहे. बाहेर म्हणजे दोन चार तास माझे बाहेरच जाणार आहे. मुलं संध्याकाळी येतील, त्यांचं मी घरातच स्वागत करेल. तर मी सुद्धा खूप हॅपी आहे. मला खूप छान वाटतंय की नवीन वर्षाचा या वर्षाच्या शेवटच्या दोन दिवस आणि नवीन वर्षाचे सुरुवातीचे दोन चार दिवस आम्ही बरोबर राहू. तर तुम्हालाही प्रतीक करीना असली की तुम्हालाही व्हिडिओ बघायला आवडता तर छान छान व्हिडिओ येतील आता, तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा. चला आता मी आपले आपले घरं झाडते, पुसते, सगळे कामं करून घेते, मग आंघोळ करते, मग देवांची पूजा वगैरे करते, कारण आज आहे संकष्ट चतुर्थी. तर संकष्टी चतुर्थीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज माझ्याकडे खूपच काम कामांची धावपळ आहे. थर्टी फर्स्टला जे प्रोग्राम होणार आहे त्याची परत आत्ता मीटिंग होती. माझ्याकडे ती लिस्ट देण्यात आली की किती मुलांना मला रॅम्प वॉक शिकवायचा आहे. तर इतकी घाई गडबड आहे, मला ॲक्च्युली आंघोळ करून पूजा करायची होती, पण मला जावं लागलं मीटिंगसाठी, तिकडेच एक तास गेला. तर आता मी आली आहे दो आणि आता परत दोन वाजता मला ज्या लेडीज पार्टिसिपेट करणार आहे त्यांची रॅम्प वॉक प्रॅक्टिस घ्यायची आहे आणि संध्याकाळी लहान मुलांची. तर आजचा दिवस म्हणजे माझ्यासाठी ॲक्च्युली मला यात कशात अडकायचं नव्हतं, पण आता ठीक आहे, रिस्पॉन्सिबिलिटी रिस्पॉन्सिबिलिटी घेतली आहे तर निभवायला पाहिजे. पण असं वाट मनात कुठेतरी वाटतं अरे आपले मुलं येत आहे आणि आपण हे काय कशामध्ये स्वतःला अडकून घेतलं. पण ठीक आहे चला, मजा मला मजा येते आणि लहान मुलं तर मला खूप आवडतात, खूप आवडतात. तर मला लहान मुलांना रॅम्प वॉक शिकवायचा आहे. तर चला आता मी घरात जाऊन माझ्या देवांची पूजा वगैरे करून घेते. अजून एक रोल मागवला तरी तो कमीच पडला, तो कोपरा राहिलाय, पण खूप सुंदर दिसायला लागला हा टेबल. तर याला सगळ्या बाजूने, इव्हन आतल्या बाजूने पण पेपर वगैरे लावला, तो स्टिकर पेपर हे बघा सगळ्या बाजूने लावला आणि त्याची कायाच पलटली. त्याच्यामुळे मला प्रशांतजींनी सांगितलं की तो टेबल आपला देव्हाऱ्यासाठी बनवलेला होता ना म्हणे, तर तू देव्हारा त्याच्यावरच ठेव. तर मग मी आता हा देव्हारा पूर्ण आता ह्या टेबलवर शिफ्ट करते. हा टेबल बेडरूममध्ये पाहिजे आणि नाही तरी हाच टेबल होता देवांचा, म्हणून मी आता परत देव्हारा याच्यावर घेते. देव्हाराही सेट करून झाला, म्हणजे देवांची पूजाच करून घेतली ना मी. तर हे बघा अशा पद्धतीने देव्हाऱ्याची सगळी सेटलमेंट झाली छान अशी. खाली तो पाटाही ठेवून दिला मी. उद्या तर संध्याकाळी स्टेजवर परफॉर्म करायचं आहे. लेडीज खूप नाही आहे, इथल्या लेडीज खूप शाय आहे आणि ज्यांना मी पर्सनली ओळखते, आमचा गरबा ग्रुप आहे, त्याच्यावरती मी मेसेज टाकला तर त्यांचं म्हणणं आम्हाला येत नाही.
आणि त्यांना असं वाटतं एव- एवढ्या कमी पिरियडमध्ये कसं होईल बुवा. तर जेवढ्याही आहे चार पाच जणी आम्ही छान एन्जॉय करू आम्ही.
जेव्हा मी क्लब हाऊसमध्ये प्रॅक्टिस घ्यायला गेली, बायकांना शिकवायला गेली रॅम्प वॉक, तर सहा लेडीज होत्या. ह्या बघा, ह्या आंटी सिक्स्टी प्लस यांचं एज आहे. मी ते फॉरवर्ड केलं आहे म्हणून तसं दिसतं, तरी त्या इंटरेस्टेड होत्या आणि इतका आनंदाने आणि उत्साहाने त्या रॅम्प वॉक करत होत्या. पण बॅड लक असं झालं की त्यांचे ब्रदर इन लॉ सिरियस झाले आणि त्या थर्टी फर्स्टला पार्टिसिपेट करू शकल्या नाही. तर त्यांनी मेसेज केला की मला खूप वाईट वाटतंय बुवा आणि मी खूप मिस करते असं. तर आज तर सहा जणी आहे प्रॅक्टिसला, पण नेक्स्ट डे अजून तीन जणी आल्या आणि नऊ जणींनी आम्ही नऊ दहा जणींनी रॅम्प वॉक केला. त्याचा शॉर्ट्सही मी ऑलरेडी अपलोड केला आहे माझ्या चॅनलवर, तो तुम्ही कदाचित बघितलाही असेल आणि बघितला नसेल तर बघा, खूप छान झालं आमचं थर्टी फर्स्टचं रॅम्प वॉक. तर अशा पद्धतीने मी यांना आधी शिकवल्यानंतर त्या दिवशी जेव्हा क्लोज करायचं होतं की बुवा आता हा फायनल राऊंड, तेव्हा हे मग मी शूट घेतलं आणि त्यांना सांगितलं की मी ग्रुप फॉर्म केला आमचा सात जणींचा आणि त्या ग्रुपवर ते अपलोड केलं आणि त्यांना सांगितलं की बघून तुम्ही प्रॅक्टिस करा. तर म्हणजे तीस तारखेला आणि एकतीस तारखेला एक एक तास प्रॅक्टिस केली फक्त आम्ही, तरीसुद्धा ह्या बायकांनी थर्टी फर्स्टला खूप छान रॅम्प वॉक केला. म्हणजे कधीच काही संबंध नाही रॅम्प वॉकशी त्यांचा, नाही का, तरीसुद्धा खूप छान केलं. आणि आमचा राऊंड झाल्यानंतर अनेक महिलांनी आणि मुलींनी आणि कपलने पण रॅम्प वॉक केला आणि आम्ही केल्यानंतर मात्र सगळ्यांनी आमची खूप तारीफ केली की खूप छान केलं असं. तर दोनच दिवसात दोनच तासात त्या बायकांनी एवढं छान प्रॅक्टिस केली आणि एवढं छान केलं, तर मला स्वतःलाही खूप छान वाटलं. ऑब्व्हियसली मी शिकवलं होतं, तर मी प्रॅक्टिसच्या वेळेसही आणि थर्टी फर्स्टला प्रोग्रामच्या वेळेसही शो स्टॉपर म्हणूनच एंट्री केली होती. तर अशा पद्धतीने आमची एक तास प्रॅक्टिस करून झाली. तर एक्झिट मी अशा पद्धतीने ठरवलं होतं, यांना पहिले वॉक करून येऊन त्यांना पोझिशनवर उभं राहायचं आणि नंतर माझा वॉक झाल्यानंतर मी अशा पद्धतीने एक्झिट करणार असं मी तीस तारखेला असं हे कोरिओग्राफ केलं. आणि नेक्स्ट डे मी त्याच्या अजून चेंजेस केले होते की स्ट्रेट लाईन करायची हा राऊंड झाल्यानंतर आणि परत दोघी दोघींनी पुढे जाऊन परत एकदा हाय बोलून यायचं, म्हणजे स्टेज टाईम तेवढाच प्रत्येकीला मिळावा हाच माझा माझा उद्देश होता. म्हणून मी अशा पद्धतीची कोरिओग्राफी सेट केली होती वॉकच्या दिवशी.
आणि आम्ही इथे छान अशी रॅम्प वॉकची प्रॅक्टिस केलेली आहे. प्रॅक्टिस करून झाली, आता बघू आम्ही थर्टी फर्स्टला कसं करतो ते. परंतु आता हे बघा, आम्ही सात जणींचा ग्रुप आहे, आम्ही रॅम्प वॉकची प्रॅक्टिस केली.
आणि संध्याकाळी सहा ते सात मी हे बघा ह्या चिल्ल्या पिल्ल्यांची रॅम्प वॉक प्रॅक्टिस घेतली. ते फारच वेळ चालला आणि छोटे छोटे मुलं खूपच छोटे होते आणि बराच गोंधळही घालत होते, तर ते बराच वेळ चाललं म्हणून मी ते खूपच फास्ट फॉरवर्ड केलं आणि तुमच्याबरोबर छोटीशी क्लिप शेअर केली. तर आईवडिलांना वाटतं ना की आपल्या मुलांनी अशा गोष्टींमध्ये पार्टिसिपेट करावं, तर बऱ्याच आईवडिलांनी त्यांच्या छोट्या छोट्या मुलांना पाठवलं होतं, तर त्यांची मी इथे प्रॅक्टिस करून घेतली.
सहा ते सात मुलांची प्रॅक्टिस होती
साडेसात वाजले, बिचारे माझे मुलं अर्ध्या तासात येतील. अजून मी काहीच केलं नाही, म्हणजे डिनर वगैरे. ठीक आहे, तसं ते लेटच जेवता, आमचं लवकर असतं प्रशांतजींचं माझं, पण तरी बिचारे येणार म्हणून नाही का मी ठरवलं होतं काही करून ठेवू वगैरे, पण आता मला घरी यायलाच साडेसात वाजले. आता काही नाही, वरती जाऊन पटकन स्वयंपाक करून घेते. नाही पहिले आरती वगैरे करते गणपती बाप्पाची, मग स्वयंपाक करते. आणि ॲक्च्युली माझ्या जेव्हा आरत्या करून झाल्या तेव्हाच नेमके बेल वाजली, मुलं आले आणि मी विचार केला की चला म्हटलं आता नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे उद्यापासून आणि एक बुवा त्यांना छान वाटेल अशा पद्धतीने आपण त्यांचं welcome करू. तर मी छान अशा फुलांच्या पाकळ्या करून घेतल्या होत्या प्लेटमध्ये आणि त्यांच्यावर ते फुलं वगैरे टाकून छान असं आरती ओवाळून घेतली. आणि प्रशांतजी जेव्हा त्यांना घ्यायला गेले, प्रशांतजी पण खूप इमोशनल झाले होते आणि ती क्लिप पण I think मी ह्या व्हिडिओमध्ये ॲड केली असेलच. आणि करीना आणि प्रतीक ते दोघं पण खूप इमोशनल झाले, कारण की ऑलमोस्ट मलाही त्यांना भेटून एक महिना व्हायला आला होता. तर छान म्हटलं मुलं आले. हे बघा इथे करीना इमोशनल होते आणि वातावरण असं बाहेर थंड, पुण्यालाही बऱ्यापैकी थंडी आहे आणि अशा वातावरणामध्ये तिने ट्रॅव्हल केला. एक दोन दिवसापूर्वी ती पुण्यावरून मुंबईला आली प्रतीककडे अंधेरीला आणि मग तिथून इकडे आली तर ती सांगते की मला बरं नाहीये. आणि हे बघा
अच्छा, काय झूम केलं ना मस्त.
एवढी तयारी होती.
हम्म नवीन टेबलला लॅब लॅमिनेट मारलंय का?
नाही, त्या टेबलला लॅमिनेट केलंय.
भारी दिसतंय.
<laughs> माझी आयडिया आहे सगळी. अरे बघ ते कुठे जातील आता.
चार खुर्ची कसं काय झालं तो? दो खुर्ची का चार खुर्ची कैसे हो गया?
काय?
अरे नाही, ती पोरगी तिकडे लावून दिली भिंतीकडे.
दोनच होत्या मम्मी ठाण्यातल्या घरी.
मम्मी दोनच होत्या ठाण्याला.
अरे मग दोन्ही तर आणल्या होत्या ना
नाही नाही, चार.
अच्छा.
सामानाबरोबर. चेअर ए बिल खराब असतील ना.
अरे वा, बेंच.
तू असं सगळे काम त्या दीपकला सांगतो.
हा,
दीपक माझ्या पाण्याची बॉटल भरतो, माझे कपडे, माझे रुमाला इस्त्री करतो, माझे पांघरून घडी करतो.
पांघरून पण तो घडी करतो,
अरे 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 इतकं बैस इथं खुर्चीवर.
जर मी नसेल केलं तर कपडे धुवून वाळत टाकतो, सुकल्यावर घडी करून कपाटात ठेवतो.
इस्त्री पण करतो.
हा
रुमाला इस्त्री करतो तर चांगलं मुलगा.
हा आता पप्पांना असं आवड, तुम्हाला तिघांनाही असं वाटतं ना मी असं सोसायटीच्या कुठल्या इव्हेंटमध्ये ऍक्टिव्ह व्हावं.
काय केलं तू? मला नाव नाही टाकलं ना कुठे?
हा ते आंटीचा फोन आला होता गाण्यासाठी.
मी काय करणार नाही.
बघा हो, याचं मी सिंगिंग आणि डान्सिंगला नाव दिलंय. मी तिथं बिझी होते ना, आत्ता आले जरा वेळापूर्वी. मी चतुर्थी होती म्हणून
दाखव बेटा. ठीक ठीक.
बघितलं व्हिडिओ कॉल.
मला दे बेटा.
गोल्डन केलं तिला. किती छान दिसतंय टीके लावून. आणि हे बघा माझे हे चिल्ले पिल्ले उपाशी उपाशी झाले. ए ऑडियन्सला हाय हॅलो, आम्ही आलो.
Hi audience, long time.
hi.
हा तुम्ही नसल्यामुळे लो ऑडियन्सला मजा नाही नाही येत. किती वेळेस विचारलं तुझे बच्चे कुठे, तुझे बच्चे
आणि दोन दिवस मजाच मजा.
गेले.
कुठे.
तीन दिवस.
तू गेल्यावर आम्ही बाहेर जाणार आहे.
हे ब्लाऊज पीस,
तेव्हा निमित्त होतं ते शिरूर लोकसभा मतदारसंघाचं.
माझं ब्लाऊज पीस आणलं का?
ही माझी वॉश बॅग आहे.
या मतदारसंघात निवडून येणारच असं
हम्म
नागलीचं पीठ.
चॅलेंज अजितदादांनी दिलं, जे स्वीकारून कोल्हेंनी प्रतिआव्हान दिलंय.
दे इकडे. किती, पाच किलो आहे का? ती पिशवी, येलो कलरची पिशवी दे ना.
बंदी झाली. आज तेविसावा दिवस आहे. या तेवीस दिवसात
एक कर्टन आमच्याकडे कमी होता, तो आणला.
खूप कडक आहे ते, स्क्रू ड्रायव्हर लागेल.
ए मीच हाताने राहू दे सध्या, असा टाक. तुम्हाला झोपायचे ना, मग अंधार लागेल ना बाई.
तुम्हाला गादी आहे?
मग तू वर, तू वर, तो खाली.
अच्छा अच्छा.
तू कसा टाकला उलटा? ए बाई पडशील. लागेल.
Hi guys.
आणि आम्ही आता चाललो, कुठे चाललो?
मला नाही माहिती, ही चालली होती, म्हटलं चल मी पण येतो.
सोसायटीमध्ये जे सॅटरडे भाज्यांचं लागत असतं ना, मी तुमच्याबरोबर शेअर केलंय. ए भाऊ बटन प्रेस कर. तर प्रतीक आणि मी आता खाली चाललोय भाज्या घ्यायला जरा.
येस,
आणि हे बघा, आमच्या सोसायटीमध्ये गणपती बाप्पाची छान अशी मूर्ती स्थापित केलेली आहे. तर आज संकष्टी चतुर्थीच्या निमित्ताने आम्ही दर्शन घेतलं इथं. आणि भाज्यांचे दुकानं लागले होते प्रतीक बरं का, पण ते लवकर संपून गेले. अरे इतकी गर्दी होते बापरे इथं. दुक- हे बघ ना किती छान आहे इथं हे झाडांमध्ये लाइटिंग वगैरे. न्यू इयर साठी लावली का रोज असते हेही मला माहित नाही.
Christmas new year.
Christmas हा मी येत नाही शक्यतो खाली. तुला मी रोज दूध हळद प्यायला सांगितलेलं आहे, पिते तू तुझ्या घरी? नाही पित ना? सांगून शिकून दात येलो होऊन जातं.
दात येलो होऊन जात.
झोपण्याच्या आधी ब्रश करून घ्यायचं ना मग.
नाही, मग गळ्याची थंड, गळ्याची हीट नसते ना.
मग सकाळी चांगलं ब्रश करायचं.
करते मी सकाळी चांगली.
हम्म, येलो होता म्हणून दूध हळद पिणं नाही पण बघितलं ना, मी बोलली होती ना इथे खूप थंडी आहे.
थंड आहे हा.
हे बघ या टीपॉयला माझा पाय टच होतोय तरी असं इतके थंड लागतोय हा ग्लास मला.
पुणे एवढीच आहे.
बापरे.
पुणे एवढीच थंड, पुणे एवढीच आहे, जास्त नाही.
पुण्याला वाढली आहे का थंडी? हो, पुण्याला पण खूप थंड पडायची. माझं लग्न झालं झालं मी पुण्याला होती ना.
एकदा आहे ना, मी नुसतं टी शर्ट घातला होता, टी शर्ट जीन्स हा, आणि मग एक पॉईंट टू दुसऱ्या पॉईंट जात होती ज्युनियर बरोबर.
हम्म. हम्म.
माझी बॉडी डायरेक्ट पूर्ण गुजबम्स होते पंधरा वीस मिनिटं उतरल्यावर गाडीवरून.
गाडीवर गेली होती का?
हा, शिवर होती, पूर्ण बॉडी शिवर होत होती.
बापरे, असं केव्हा झालं होतं माहिती का? एकदा पप्पांनी काय केलं, आम्ही दोघं टू व्हीलरवर आलो, नाही कारमध्ये आलो. हां, नेक्स्ट डे काहीतरी तेव्हार होता, दसरा होता, दसरा बरोबर. आणि पप्पांनी त्या सर्व्हिस सेंटरला कार दिली आणि ते बोलले की अर्धा तासात होईल. मग पप्पा बोलले की आपण जेवण करून येऊ. आणि आम्ही कार तिथं त्यांचा त्यांची बाईक घेऊन आलो सर्व्हिस सेंटरवाल्यांची.
हम्म.
आणि मग येताना तरी मला काही नाही वाटलं, पण आम्ही अर्धा तासाऐवजी एक तास होऊन गेला जेवण वगैरे करून. आणि पप्पा बोलले चल मला बो म्हटलं तर जा ना तुम्ही गाडी घेऊन या. नाही म्हणे मला बोर होतं, चल माझ्याबरोबर. आणि मी साडी घातलेली होती, साडी, कारण नवरात्र होती. बापरे, इतके डेंजर मला थंडी वाजली.
असं करत होते मी पप्पांच्या पाठीला असं चेहरा माझा लपवत होती, एवढी थंडी वाजली होती मला. गरम गरम पी आता आटोप. आपला फोनवर टाइमपास करतो. एक करीना माझं जरा उद्याचं जे थर्टी फर्स्टचं फंक्शन आहे त्याच्यासाठी थोडं काम करते, गाणे वगैरे, आणि मी अशी बसले. प्रतीक जा बेटा, केलं आहे तुझं बेडिंग, झोप आली ना तुला? जा जा जा. चला तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.